हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही? मस्तच आहे, मस्तच राहा, आनंदी राहा. मी Anitaumate. आज एक आपण वेगळ्या विषयावर बोलूयात. माझ्याबद्दल सांगते तुम्हाला मी. मला कसं 3 मुलं आहेत आणि मला मुलगी नाही आहे. आता देवाच्या मनात नसेल किंवा तो विसरला असेल की मला मुलगी द्यायला. मग झालं, आता मुलं मोठी मोठी झाली. राखी बांधायला कधी बहिणीच्या मुली येणार, कधी नाही येणार. नंतर हळूहळू मग मीच त्यांना राखी वगैरे बांधायला लागली. दिवाळीला ओवाळायला कधी मुली बहिणीच्या येणार, कधी नाही येणार. जावचे तर मुली लांब लांब संबंध ते बोलतच नाहीत. त्यांचं आणि आमचं ते जागेसाठी भांडणं आहेत, त्याच्यामुळं ते तर बोलतच नाहीत. पण त्यांना असं नाही वाटलं की आपल्याला त्यांना पण भाऊ नाही आणि मला पण मुलगी नाही आहे, जावं. आणि मी जाण्याचा प्रयत्न पण केला, गेले पण मी तिथं, तर त्यांनी नीट म्हणजे वागणूक दिली नाही किंवा अपमान करणे किंवा असं म्हणजे थिडीस पिडीस करणे असं केलं त्यांनी. म्हणजे कशाला आली इथं, ही जागा आता माझीच आहे, खरं तर त्यांची जागा नाही आहे ती, ते जाऊ दे सोडा. मग हळूहळू असंच मुलं मोठी मोठी होत गेली. मग थोडंसं मला समाजामध्ये म्हणा किंवा नातेवाईकामध्ये म्हणा, सगळीकडनं काय काय गोष्टीवरनं मला असं हिनवण्यात आलं की हिला काय मुलगी आहे का, हिला काय कळतंय मुलीचं दुःख. मी तर त्याच्या आधी नाही मध्ये नाही, कुणाच्याच आधी नसते मध्ये नसते, कोणाचा विषय पण काढत नसते. समजा कुठं मी असले गप्पा मारायला तर एखादा विषय निघतो तेव्हा मी बोलते, हो ना, तसं ना, असं ना. तर मला असं खूप ठिकाणी बोललं जात होतं की हिला काय मुलगी का, हिला काय कळतं, मुलगी मुलगी असल्यानंतर काय असतं, मुलगी असायलाच पाहिजे. आता मला नाही मुलगी देवाने दिली तर मी काय करू. बहिणीकडनं सुद्धा तसं मला एकदा बोलण्यात आलं, हिला काय मुलगी आहे का, हिला काय कळतंय मुलीचं दुःख. परत जाऊबाई पण म्हटली मला, हिला काय मुलगी आहे का. म्हणजे असं असतं का हो तुम्हाला, म्हणजे मुलगी नाही म्हणजे तुम्ही असंच बोलणार का, हिला काय मुलगी आहे का, हिला काय कळतंय मुलीचं दुःख. मी मुलगी नाही, मी पण कोणाची तर मुलगीच आहे ना. हां. आणि माझ्या येणाऱ्या जे सुना होत्या त्यांना पण मी एक मुलीसारखं प्रेम द्यायचं प्रयत्न केला, पण ते काही थोडंसं हे झालं, तो विषय नको आता. तर माणसाला काय वाटतं, मुलगा पण असावा मुलगी पण असावी. पण मी म्हणते असं काही नसतं ना, मुलगी असू दे मुलगा असू दे, आपल्याला मूल झालं, आपण आई बनलो, ह्याला महत्त्व आहे ना.
तुम्ही एखाद्याला मुलगा नाही म्हणून सतत त्याला टोमणे देणार, मुलगी नाही, मुलगा नाही, मुलगा नाही, तुला वंश नाही आणि मला मुलगी नाही, तुला मुलगी नाही, तुला काय प्रेम कळतं का मुलीचं, अनेक प्रकारचं मला बोललं जात होतं. नंतर नंतर मला ना टेन्शन यायला लागलं होतं. आणि मग मी एक दिवस असाच एक छोटासा व्हिडिओ टाकला, देव विसरला मला मुलगी द्यायला, आणि त्यावेळेस तो व्हिडिओ माझा व्हायरल झाला. काय माहित नाही मला, मला वाटते ते बहुतेक यूट्यूबला दया आली काय की. आणि माझा एक दिवस तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमुळेच मी जास्त ओळखायला लागले, म्हणजे लोक मला ओळखायला लागले, असं झालं. तर असं काय नसतं, तुम्हाला सांगते मी, मुलगी जरी नसली मला तरी मी पण एक मुलगी आहे, मला बहिणी आहेत, थोडं तर माया प्रेम असतेच की, असं नसतं ना. सुना पण जेव्हा आले तर काही ठिकाणून मला असं पण बोललं जात होतं, हिला काय कळतंय सुनाचं, तिला काय मुलगी आहे का, सून ती सून, सासू ती सासू. हे असं ना बोलल्यामुळंच एकमेकांमध्ये गैरसमज होतो आणि तो गैरसमज वाढत जातो. त्याच्यामुळं सासू सुनामधला दुरावा सुद्धा वाढत जातो आणि त्याच्या गैरसमजामुळे सासू आणि सुनेमध्ये पण असे वाद व्हायला लागतात. तिला वाटते सासूला म्हणजे मुलगीच नाही, हिला काय कळतं मुलीचं प्रेम म्हणजे काय असतं, माझे आई वडील मला लग्न करून दिले म्हणजे त्यांच्या घरातली मुलगी दिली आणि बघा मग ते पण म्हणतात आम्ही आमची मुलगी दिली तुम्हाला. अरे मुलगी काय कोणी घरी ठेवून घेतं का? मुलगी ठेवायची वस्तू आहे का? देवांच्या पण काळामध्ये मुलींचं लग्न होत होतं, देव सुद्धा नांदायला जात होत्या, जात होते की नाही देवाच्या काळात. मग आपण मुलगी आहे, मग मुलगी लग्न झालं नांदायला जातीच ना. मग असं का म्हणतात की आम्ही काळजाचा तुकडा दिलो आणि आम्ही आमचं लहानाचं मोठं केली मुलगी तुमच्या घरात दिलो, असं काय ती मुलगी कायमच्या आमच्या घरात येती जातीच ना तुमच्या घरात, महिन्याला 15 दिवसाला तुमच्या घरी येती जाती. एका गावात जर तुम्ही असला तर पुटू पुटू जाताच की तुम्ही, जाता का नाही? पण तसं नाही, त्या सासरच्या लोकांना एवढं हिनवायचं, एवढं हिनवायचं की अक्षरशः ते घरातले सासू सासरे ना असं म्हणजे एकलकोंडी होतात नंतर, म्हणजे त्यांना काय बोलावं सुचत नाहीये. त्या घरातलं वातावरण सुधरायचं म्हणजे एक आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना असं बोललं जातं, आम्ही मुलगी दिली, आम्ही पण मुलीला एवढं शिकवलं, आम्ही पण शिकवलं मुलाला, आम्ही पण मुलाला मोठं शिकवलं, आम्ही पण आमच्या काळजाचा तुकडा आहे तो. लग्न झाल्यानंतर आमच्या पण काळजाचा तुकडा, जेव्हा तुमची मुलगी लग्न होऊन आली तेव्हा तुमच्या मुलीबरोबर माझा मुलगा संसार करायला दोघं जण घराच्या बाहेर पडले, पडले की नाही?
तेव्हा कुठे गेलो मग तुम्ही का बोलत नाही? अरे तुम्ही सांगायचं ना मग समजावून तुमच्या मुलीला की तू सासू सासऱ्याला सोडून का वेगळं राहती? अनेक कारणं राहते त्याच्यामध्ये. सासू सासऱ्याची चुकी असती, सुनाची किंवा मुलीची, मुलाची, सगळ्याची चुका असतात. एका हाताने टाळी वाजत नाही, ही गोष्ट खरी. पण ते त्याच्यातून सुद्धा <clears throat> नातं कसं एक निर्माण करायचं, नातं जोडण्याचा प्रयत्न करायचा, हे करत नाहीत. नातं असं तोडण्याचा प्रयत्न करतात आणि परत हिनवलं जातं, ह्यांना काय मुलगी का? मला एवढं लोकांनी म्हणजे त्रास दिला म्हणता येत नाही, दुखवलं गेलं मला, खूप दुखवलं मला लोकांनी, नातेवाईकांनी पण तेवढंच दुखवलं, समाजामध्ये पण काय काय लोकांनी तेवढंच दुखवलं मला. पण माझी जी मानसिक आहे ना, टेन्शन घेऊन घेऊन ना मला शुगर पण झाली नंतर, आणि मला संधिवाताचा आजार पण झाला, अस्थमा पण झाला मला. आपण कितीही विसरण्याचा प्रयत्न केला ना तर कुणीकडनं तर कुणीकडनं टोमणे द्यायची, असं नसतं ना. तुमच्या पण काळजाचा तुकडा आहे, त्या आईच्या पण काळजाचा तुकडा असतो मुलगा, तिने पण शिक्षण केलेलं असतंय, तिने पण लहानाचं मोठं केलेलं असतं, असतं का नाही? मग तुम्ही का नंतर भांडणं करता की तुम्ही कशाला तिकडं आईवडिलांकडं, माझा काय संबंध नाही तुमच्या आईवडिलांशी, म्हणता का नाही? मग जर मुलगा पण म्हणला मला पण माझे आईवडील पाहिजेत, तुझ्या आईवडिलाशी माझा काही संबंध नाही, देणं घेणं नाही, हे असं नातं जुळत नसतं, उलटं नातं तुटत जातं. दोघांनी पण समजून घ्यायला पाहिजे, कारण मुलगी ही सासरी जाण्यासाठीच असती हे आईवडिलांनी पण मान्य करायला पाहिजे. सासरी गेल्यानंतर तिला जे आपल्या घरातलं असतं म्हणजे माहेरचं काहीही सांगत बसू नये किंवा मुलींनी सासरचं काहीही सांगत बसू नये. काहीही म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त. हो बाबा, तुझं काहीतरी आनंदाचं वातावरण किंवा काहीतरी सुखदुःख तू सांगू शकते, पण त्याच्याला जोडून मोडून तोडून सांगू नये. पाणी बिनी लावून, लोणी बिनी लावून, हे चुकीचं आहे. तिकडून पण आईने सारखं फोन करून विचारायचं, सकाळ संध्याकाळ दुपार. अगोदर तर फोन नव्हते, पत्र टाकलं की 3 दिवस लागणार जायला. मग तिथून आपल्या मुलीचं काय चाललं काय नाही शिकणं, होय बाई असंच असतंय असंच असतंय सासरी, असंच राहायचं असतंय, असा आईचा निरोप येणार. पत्राने 3 दिवस, याच्यात 6 दिवस जाणार. मग पहिल्याचंच बरं होतं की नाही, आहे की नाही? तर आता काय म्हणते मी, मुलीने पण समजून घ्यायला पाहिजे की आपलं लग्न झालं आपण सासरीच जातो, कारण सासरच्या वातावरणामध्ये गळून मिसळून राहायला पाहिजे. आणि सासूला मुलगी नाही तर त्या सासूला आई मानलं पाहिजे. तिला पण म्हणजे कसं असं वाटलं पाहिजे की खरंच बाबा आपल्या सून नाही, आपल्याला एक मुलगी मिळाली. तिनं पण तिचे सुख दुःख तुम्हाला सांगितले पाहिजे. एक मैत्रिणीचं नातं सारखं राहायला पाहिजे.
मला असं वाटतंय, म्हणून मी तुमच्याशी शेअर केला हे. आज मला एकदम आठवलं की मला मुलगी नाही म्हणून खूप दुःख झालेलं आहे आणि तोच व्हिडिओ माझा व्हायरल झाला. मी परत तुम्हाला सांगते अजून. तर छान वाटतं, तुमचा सपोर्ट मला खूप मिळाला, असंच सपोर्ट राहू द्या बस. धन्यवाद. आणि एक माझा मागचा एक व्हिडिओ आहे, लग्न झाल्यानंतर आईवडील मुलांचे दुश्मन काय होतात. बऱ्याच ठिकाणी असं ऐकण्यात आलेलं आहे आणि म्हणून ते मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, तर बऱ्याच लोकांना आवडलेला आहे. तर माझ्या मागच्या व्हिडिओला सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि खूप छान छान कमेंट केल्या. काही लोकांनी, थोड्या लोकांनी पण अशा वेगळ्या कमेंट केल्यात, पण काय हरकत नाही, कारण कसं असतं, ज्याचे त्याचे विचार असतात. तुम्हाला तसं वाटते, ह्यांना असं वाटते, पण खरी परिस्थिती वेगळी असते. काही घरात वेगळी असते, काही घरात वेगळी असते, पण जे आपल्याला अनुभवलेलं असते किंवा आपल्याला जे माहीत असते सत्य, आपण ते उतरवतो. हां, आणि तुम्हाला खरंच मला जर तुम्हाला मी जर असं व्हिडिओ टाकलेला आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगत जावा किंवा माझं काय चुकतं ते पण सांगत जावा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज मला पब्लिकने खरंच खूप सपोर्ट करा. माझे 40,000 सबस्क्राईब पूर्ण झाले, तुमच्यामुळं झाले, कारण तुमचा सपोर्ट हा मला खूप महत्त्वाचा आहे. एक तुमचा लाईक मला खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. आणि थोड्या दिवसांनी तुम्हाला समजेलच की ह्या ताई असं का म्हणत होत्या, त्याचा पण तुम्हाला अर्थ कळेलच. चला मग, बाय.